टाकवडेत ओढ्याच्या पाण्याला धबधब्याचं स्वरूप, पाण्याच्या प्रवाहानं रस्ता कातरला, ऊस पिकांचं नुकसान. गेली दोन दिवस संततधार पडणाऱ्या पावसामुळे टाकवडे तालुका शिरोळ येथील शेतीतील पाणी बाहेर पडून ओढे नाले ओव्हरफ्लो झाले आहेत. ओढ्यातून पाणी रस्त्यावर पडल्याने रस्ता कातरून गेला आहे, तर ओढ्याचं पाणी ऊस पिकात शिरल्यानं ऊस पिकाचं नुकसान झालं आहे.
टाकवडे येथे जनवाडे मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर ओढ्यातून पाणी रस्त्यावर आल्यानं नुकताच केला गेलेला रस्ता कातरून गेला आहे. पाण्याच्या प्रवाहाला जोर असल्याने पाण्यातून चालत जाणं अवघड बनलं होतं. एखाद्या धबधब्यासारखं पाणी कोसळत असल्याचं चित्र दिसत होतं. हे पाणी थेट ऊस पिकात गेल्यानं ऊस पिकाचं नुकसान झालं आहे. दरम्यान संततधार पावसामुळे गावातील शेतीवाडीत सर्वत्र पाणीच पाणी दिसून येत होतं. या पावसानं शेतीत पाणी साचल्यानं पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.